shriswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित आहे. त्यानुसार गुरुवार हा भगवान विष्णूला समर्पित आहे. प्रत्येक गुरुवारी विधिवत पूजा करत काही उपाय केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात, भक्तांना आशीर्वाद देतात. जर तुम्हाला धन, वैवाहिक जीवन, नोकरी, प्रगती संबंधित समस्या जाणवत असतील तर ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. मेहनत करून देखील तुम्हाला अपेक्षित यश प्राप्त होत नाही, कायम अपयशाचा सामना करावा लागत असेल तर गुरुवारी काही खास उपाय करावेत. तर असेच काही उपाय जे गुरुवारी तुम्हाला तुमच्या घराच्या सुख समृद्धीसाठी करायचे आहेत. या व्यतिरिक्त आपल्या घराच्या आर्थिक भरभराटीसाठी तुळशीला या दोन वस्तू अर्पण करायच्या आहेत. तर हे उपाय केल्याने तुमच्या यशाच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होण्यास मदत होते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुवार म्हणजेच बृहस्पतिवार. गुरु म्हणजे बृहस्पती आणि हा वैवाहिक जीवन आणि संपत्ती संबंधित आनंदाचा घटक मानला गेला आहे. गुरु म्हणून गुरुवार हा दिवस लाभदायक आहे. गुरुला अनुकूल करण्यासाठी या दिवशी गुरुशी संबंधित उपाय करावेत. तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक आणि वैवाहिक जीवनामध्ये काही समस्या असतील तर हे उपाय तुम्ही नक्कीच करून बघू शकता. बृहस्पती देव यांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या दिवशी तुम्ही ओम ग्राम ग्रीम ग्रोम सहा गुरवे नमः या मंत्राचा नियमितपणे जप करावा. एकोणावीसशे वेळेस हा जप पूर्ण झाल्यानंतर या मंत्रानेच हवन करा. जर हे शक्य नसेल तर नियमितपणे एकशे आठ वेळा जप करा. यामुळे आपल्या जीवनाची नकारात्मकता दूर होईल आणि आपल्या जीवनामध्ये शुभ परिणाम मिळेल. गुरुवारच्या दिवशी पिवळ्या रंगाला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे गुरुवारी सकाळी लवकर उठायचं. आपल्या घरातली कामं आटोपल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा पाच वेळा जप करावा. असं केल्याने तुम्हाला त्याचे सकारात्मक परिणाम प्राप्त होतात. या व्यतिरिक्त आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यावं. त्यावरती हळदीने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढावं. स्वस्तिक हे शुभचिन्ह भगवान श्री हरी विष्णूंचं प्रतीक मानलं जातं. ज्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती दर गुरुवारी हळदीने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढलं जातं त्या घरातून देवी लक्ष्मी कधीही जात नाही, कारण देवी लक्ष्मीला तिच्यापेक्षाही अधिक प्रिय भगवान श्री हरी विष्णूंची सेवा आहे. या व्यतिरिक्त आपल्याला उंबरठ्यावरती गुरुवारच्या दिवशी हळदीने लेपन करायचं आहे. हळद जी आहे ती धनाला आकर्षित करते आणि आपल्या घरामध्ये नकारात्मकतेला प्रवेश करू देत नाही. गुरुवारी तुम्ही पिवळ्या रंगाचे दान करावे. यामुळे बृहस्पती देवता आणि भगवान विष्णू प्रसन्न होतील. असे केल्याने आपल्या घरात कधीही पैसे आणि धनधान्याची कमतरता भासत नाही.
या दिवशी तुम्ही गुरूंची कृपा प्राप्त करण्यासाठी पिवळे कपडे घालू शकता किंवा पिवळा रुमाल घेऊ शकता. जे आर्थिक दृष्टीने कमकुवत आहेत त्यांनी हा उपाय करून पाहिला पाहिजे. आर्थिक अडचणींवर मात करण्यासाठी आणि व्यवसायामध्ये नफा मिळवण्यासाठी जर आपण गुरुवारी पूजा ठिकाणी हळदीचा हार घालून पिवळ्या वस्तूंचा वापर केला किंवा कामाच्या ठिकाणी पिवळी खाद्यपदार्थ दान केले तर समृद्धी येते. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करणे देखील शुभ आहे. यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळते, तसेच कुंडलीतील गुरुग्रहाचे दुष्परिणामही कमी होतात. ज्यांना लग्नामध्ये व्यत्यय येत आहे त्यांनी केळीची मुळे पिवळ्या कपड्यामध्ये लपेटून घ्या आणि त्यात कच्ची हळद ठेवा आणि गुरूंच्या मंत्राचा जप करताना उजव्या हातात हे बांधा. हे पुष्कराज रत्नासारखे कार्य करते. पैशाच्या समस्येमध्ये याचा फायदा होतो आणि लग्नातील अडचणही दूर होते. गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने ते आनंदी होतात आणि त्यांच्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. देवी लक्ष्मी प्रसन्न होण्याने भक्ताच्या कुटुंबामध्ये सुख, शांती, संपत्तीची कमतरता भासत नाही. भक्तांना यश, सन्मान आणि वैभव प्राप्त होते. गुरुवारच्या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मी यांच्या प्रतिमेसमोर तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर तुम्ही गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचू शकता. यामुळे पैशाची चणचण दूर होते, घरामध्ये लक्ष्मी नांदते. याशिवाय आपल्या तळहाताच्या डाव्या कोपऱ्याखाली असलेले स्थान हे गुरुचे स्थान मानले जाते. दर गुरुवारी पूजेच्या वेळी या ठिकाणी हळद लावावी आणि मनातल्या मनात ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. हळदीचा टिळा जो आहे तो आपल्याला सगळ्यात आधी आपल्या मस्तकावरती, आपल्या कंठावरती, आपल्या डाव्या हाताच्या गुरुपर्वत ग्रहावरती आणि शुक्र ग्रहाच्या पर्वतावरती, मनगटावरती आणि आपल्या बेंबीला हळद लावायची आहे. असं केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या ज्या आहेत त्या हळूहळू नष्ट होतात. एवढे हे साधे सोपे पण प्रभावी उपाय तुम्ही केल्यामुळे तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. गुरुग्रह जर कमकुवत असेल तर तुम्हाला अनेक प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. म्हणूनच हे साधे सोपे उपाय करून देखील चमत्कारिकरित्या तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही बदल घडवून आणू शकता. गुरुवारच्या दिवशी भगवान विष्णूंच्या मंदिरात जात देवासमोर केसर, हरभऱ्याची डाळ ठेवा. त्यानंतर एखाद्या गरीबाला हरभऱ्याची डाळ दान करा. यासह पिठात डाळ, गूळ आणि हळद घालून गाईला खाऊ घालावे. यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. व्यक्तीच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. जर तुमची आर्थिक परिस्थिती अनुकूल नसेल तर गुरुवारी पूजेदरम्यान भगवान विष्णूंना नारळ अर्पण करा. सुख, समृद्धी आणि संपत्तीसाठी प्रार्थना करा. यानंतर नारळ लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळून तिजोरीमध्ये ठेवा. हा उपाय केल्याने उत्पन्न वाढू लागते.
यासोबतच गुरुवारचा दिवस हा गुरूंच्या सेवेसाठी देखील समर्पित असतो. बघा, गुरुचरित्रामध्ये देखील असं वर्णन केलेलं आहे की जर देव कोपले तर गुरुच तारतात, पण जर गुरु कोपले तर तारणारं कोणीही उरत नाही. त्यामुळे गुरुवारी गुरूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी काही विशेष सेवा कराव्यात. गुरुबळ आपल्या पाठीशी असेल तर आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळायला लागतं, प्रगतीचे मार्ग खुले होतात. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला जी जमेल ती सेवा गुरूंच्या चरणी अर्पण करायची आहे. बघा, आपण सर्व स्वामी भक्त आहोत. श्री स्वामी चरित्र सारामृताची संपूर्ण पारायण तुम्ही गुरुवारच्या दिवशी करू शकता. तसं तर नित्यसेवेमध्ये श्री स्वामी चरित्र सारामृतातील रोज तीन अध्याय वाचावेत, अकरा माळी जप करावा. पण आता आजच्या धावपळीच्या युगामध्ये दोघंही नवरा बायको जर वर्किंग असतील तर ही सेवा रोज करण्यासाठी तेवढा वेळ तुम्हाला मिळत नसेल तर गुरुवारी किमान थोडासा वेळ काढून संपूर्ण स्वामी चरित्र सारामृत तुम्ही वाचू शकता. असं केल्याने देखील तुमचा गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो, गुरूंचं पाठबळ तुम्हाला लाभतं आणि तुम्हाला कोणत्याही कामामध्ये अडथळा येत नाही. गुरुवार हा दत्तांचा व गुरुचा वार आहे. या दिवशी दत्तात्रय स्तोत्र वगैरे वाचतात, एक वेळचा उपवास करतात, सकाळी किंवा संध्याकाळी सोडतात. दत्त हे आद्य गुरु असल्याने आपल्या गुरुलाच प्रत्यक्ष दत्त समजून सर्व उपचार करावेत. पुष्कराज हे गुरुचे रत्न आहे. पिवळ्या रंगाचे हे चमकणारे रत्न धारण केल्यास यश व आनंद देते. गुरुवारी दत्त महाराजांची उपासना केली जाते. या दिवशी केळीच्या झाडाला पाणी घालून त्याला गूळ आणि चणा डाळ वाहतात. या दिवशी पिवळे वस्त्र धारण करायचे असते. तसेच गुरुवारचा उपवास करायचा असेल. गुरूंना पिवळ्या रंगाचा एखादा आवडीचा पदार्थ नैवेद्यामध्ये अर्पण करावा, ज्यामध्ये स्वामींना बेसनाचे लाडू अतिशय प्रिय आहेत. गुरुवारच्या गुरुवारी तुम्ही बेसनाचे लाडू महाराजांना अर्पण करू शकता. बघा, गुरुवारच्या दिवशी पिवळ्या रंगाचं महत्त्व आहे, म्हणूनच मग तुम्ही बेसनाचे लाडू बनवा किंवा तुम्ही विकतची एखादी पिवळ्या रंगाची मिठाई आणली ती तुम्ही अर्पण केली तरी चालेल. आणि तुम्ही जर खीर बनवलेली असेल तर त्यामध्ये दोन केसराच्या पाकळ्या टाका, जेणेकरून त्या खिरीला पिवळा रंग प्राप्त होईल आणि तो नैवेद्य तुम्ही मग महाराजांना अर्पण करायचा आहे. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला गुरुवारच्या दिवशी आपल्या घरात असलेल्या आर्थिक समस्या संपूर्णपणे नष्ट व्हाव्यात यासाठी करायची आहे. या दिवशी तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू तुम्ही दर गुरुवारी अर्पण केल्यामुळे आर्थिक समस्या ज्या आहेत त्या संपूर्णपणे नष्ट होतात आणि तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होते. तुळशीला हरिप्रिया असं म्हणतात आणि तुळस ही आपल्या प्रत्येकाच्या घराच्या अंगणामध्ये असते. फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर आपल्या घराच्या बाल्कनीमध्ये तुळस असते. तुळस ज्या घरामध्ये असते तिथे देवी लक्ष्मीचा अखंड वास असतो आणि या तुळशीला गुरुवारी ही वस्तू अर्पण केल्यामुळे साक्षात भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न होतात.
जर तुम्ही खूप कष्ट करून मेहनत करूनही तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये पैसा येतो पण तो फार काळ टिकत नाही, आजारपण मागे लागलेली आहेत आणि आजारपणामध्ये घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो निघून जातो, मग तुम्हाला त्यासाठी कर्ज घ्यावं लागतं आणि कर्जाचा डोंगर जो आहे तो वाढतच चाललेला आहे. अशा प्रकारच्या आर्थिक समस्येने तुम्ही त्रस्त असाल तर गुरुवारच्या दिवशी हा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला घरामध्ये फरक जाणवेल. जेही तुमचे पैशांविषयीच्या समस्या आहेत त्या संपूर्णपणे नष्ट होतील, कामामध्ये तुम्हाला यश मिळायला लागेल, घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदेल. अतिशय साधा सोपा पण अत्यंत प्रभावी असा उपाय गुरुवारी तुम्ही नक्की करून बघा. गुरुवारी आपल्याला तुळशीसमोर जो उपाय करायचा आहे त्यासाठी तुमच्याकडे एखादी छोटीशी चांदीची वाटी असेल तर ती तुम्हाला घ्यायची आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला चांदीच्याच वाटीचा वापर करायचा आहे, कारण चांदीची वाटी या उपायासाठी अत्यंत प्रभावी अशी असणार आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये चांदीची एखादी तरी वस्तू असते ज्यामध्ये छोटीशी वाटी असते किंवा मग एखादा चमचा जरी असेल तरी चालेल, किंवा तुमच्याकडे असा छोटासा ग्लास असेल किंवा चांदीचा तांब्या असेल तरी चालेल, त्याचा वापर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी करायचा आहे. पण तुमच्याकडे चांदीची वस्तू नसेलच तर मग अशा वेळेस तुम्ही एखादी स्टीलची वाटी घेऊ शकता. स्टीलच्या वाटीमध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला घरी असलेलं कच्चं दूध घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे चांदीच्या वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे. ते तूप ते दूध आपल्याला गरम करायचं नाही, तर ते कच्चंच आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हळद घ्यायची आहे, चिमूटभर हळद आपल्याला लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हळद काढून घेऊ शकता एखाद्या वाटीमध्ये आणि ह्या दोन्हींचा वापर करून आपल्याला तुळशीसमोर एक उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या सगळ्या आर्थिक समस्या आहेत त्या दूर व्हायला लागतील. कारण खूप मेहनत करून आपल्याला यश हो मिळत नसतं आणि यश जरी मिळालं, पैसा जरी आला तरी तो पैसा घरामध्ये टिकत नाही, तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असतो. त्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एखाद्या वाटीमध्ये ही हळद घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन्ही मिक्स करून उपाय करू शकता. म्हणजेच ही चिमूटभर हळद जी आहे ती या कच्च्या दुधामध्ये मिक्स करून हा उपाय करू शकता, किंवा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे सुद्धा तुम्ही तुळशीला या दोन वस्तू अर्पण करू शकता. तर हळदीचं महत्त्व तुम्हाला माहिती आहे की हळद जी आहे ती माता लक्ष्मींना आणि त्यासोबतच भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यासाठीच आपण हळदीचे उपाय गुरुवारच्या दिवशी करत असतो. जसं की उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करतो, आपण जो अंगणामध्ये सडा टाकतो त्यामध्ये सुद्धा आपण हळद टाकत असतो. आणि आजच्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी सुद्धा आपल्याला हळदीचा उपाय करायचा आहे, तोही आपल्याला हरिप्रिया म्हणजेच तुळशीच्या समोर करायचा आहे.
तर त्यासाठी आपल्याला चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि कच्चं दूध घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे चिमूटभर हळद दुधामध्ये मिक्स करा किंवा मग तुम्ही वेगवेगळी हळद आणि दूध जे आहे ते अर्पण करा किंवा अशा प्रकारे तुम्ही चांदीच्या ग्लासमध्ये किंवा एखाद्या तांब्यामध्ये सुद्धा कच्चं दूध घेऊन ते तुळशीला तुम्ही अर्पण करू शकता. ह्या दुधासोबतच म्हणजे जसं तुमच्याकडे चांदीची वाटी नसेल तर तुम्ही स्टीलच्या वाटीमध्ये हळद आणि कच्चं दूध मिक्स करू शकता. आणि त्यासोबतच तुम्हाला एक दिवासुद्धा घ्यायचा आहे जो की शुद्ध गाईच्या तुपाचा असला पाहिजे. तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे तुळशीला तुम्हाला चिमूटभर हळद अर्पण करायची आहे. ही हळद अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला कच्चं दूध तुळशीच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. हे सगळं करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ती हळद आणि दूध जे आहे ते तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. आणि त्यासोबतच तुपाचा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला गुरुवारच्या दिवशी सकाळी संध्याकाळ दोन्ही वेळ लावायचा आहे किंवा तुम्ही संध्याकाळच्या वेळेस तरी आवर्जून लावायचा आहे. याने काय होईल, तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदेल, तुमच्या घरामध्ये असलेल्या बऱ्याचशा समस्या ज्या आहेत त्या दूर व्हायला मदत होईल, तुम्हाला यशप्राप्ती व्हायला लागेल, तुमच्या घरामध्ये पैसा टिकून राहील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगवान विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. कारण गुरुवारच्या दिवशी तुम्ही जेवढी सेवा कराल ती भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित होते आणि तुमच्यावरती भगवान विष्णूंचा आशीर्वाद असेल तर माता लक्ष्मी प्रसन्न होते. कारण तर हे दोन उपाय तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायचे आहेत आणि तुळशीजवळच करायचे आहेत, कारण तुळस जी आहे ती हरिप्रिय आहे. भगवान विष्णूंना तुळशीची सेवा अधिक प्रिय आहे आणि माता लक्ष्मींना भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे. त्यामुळे गुरुवारी तुम्ही हे उपाय केले तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहील आणि हे उपाय जे आहेत ते नित्य नियमाने केले गेले पाहिजेत. असं नाही की तुमची एकदा आर्थिक स्थिती मजबूत झाली की ते तुम्ही हे उपाय करणं सोडून द्याल, याने सुद्धा तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. तर याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shriswamisamarth.